नमस्कार, मी अभिनेता संभाजी माने. सुखांत हे नाटक लवकरच रंगभूमीवर येत आहे. सौ योगिता तकतराव या नाटकाच्या लेखिका आहेत. या नाटकाचं दिग्दर्शन Chinmay Maydeo यांनी केलेलं आहे. तरी या सर्व टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. नाटकाचं लिखाण खूपच सुंदर झालेलं आहे आणि मला आशा आहे की ही टीम ते उत्तम पद्धतीनं सादरीकरण करणार आहे. तर या नाटकाला मी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहणार आहे. मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवल्याबद्दल चिन्मयाचे खूप खूप आभार आणि संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.